नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीत दुपारचे लिलाव कव्हर करण्यासाठी. आज मंगळवार ३ सप्टेंबर. तर चला बघूया आजचे दुपारचे कांदा लिलाव. तुमचे आहे का कांदा? काय भाव गेले?
गेले 4000 रुपये.
कुठले कांदे? पिंपळगाव. काका काय भाव गेले? काय 4000.
50 कमी 4000.
कुठले कांदे?
शिल्पी टाकले.
शिंपी टाक. 39. कुठला आहे? कुठला आहे? शिंपी टाक. हा, कुठले कांदे? नाही ना, हे झालं. कुठले कांदे? हिंगणवेडा. काय भाव गेले?
39 45.
39-45. कांदे नाही कांदे
तुम्हाला नाही लावतात 4000 रुपये.
कुठले?
हिंगणवेडा.
हिंगणवेडा. कोणती व्हरायटी हो?
प्रशांतची
प्रशांत. काय भाव गेला काका?
4045.
कांदा कुठला आहे पण?
गाजरवाडी.
गाजरवाडी. काय भाव गेला?
38.5.
कुठला आहे कांदा? कालवी. काय भाव गेले?
39.
कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
कोकण. काय भाव गेला?
3700.
कुठला आहे कांदा?
कुठे नाही.
कसबे सुट्टे नाही. काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
3899.
कुठला आहे?
उंबरखेड.
मुंबई. कमी गेला. काय भाव गेला काका?
41.
कुठला आहे?
नांदगाव.
काय भाव गेला? हो, काय भाव गेला?
39 रुपये.
कुठला आहे कांदा? काय भाव गेला काका?
3840.
कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
व्हरायटी कोणती म्हटलं? व्हरायटी कोणती? घरगुती का? काय भाव गेला?
3840.
कुठला आहे?
खानगाव बाजार.
व्हरायटी घरगुती का बाहेर? हो गेला.
3925.
कुठला आहे?
पिंपळणारे.
पिंपळगाव. व्हरायटी माहिती का? घरगुती. प्रशांत आहे का?
हॅलो प्रशांत.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला? काय भाव गेला?
39 51. डाऊन झाले आज 600.
कुठला आहे? कुठला आहे?
शिल्पी टाकली.
व्हरायटी? व्हरायटी प्रशांत आहे. काय भाव गेला तुमचा?
3861.
व्हरायटी जिंदाल.
जिंदल.
शिंपी टाकली ना?
शिल्पी टाकली.
मस्त कलर आहे बरं का. मार्केट थोडं डाऊन झालं ना सकाळी?
हा, 500-700 रुपये.
हा, सकाळी चांगलं रन झालं. काय काय भाव गेला?
3880.
कुठला कांदा आहे?
नाव पाडा.
नावापाडा.
3872 का? कुठला कांदा आहे? व्हरायटी पुन्हा पुरुष. काय भाव गेला रे दादा?
41.
कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. 4100. काका काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
3800.
कुठला कांदा आहे? पालखेड. काय भाव गेला? काय भाव गेला?
40.
किती?
42.5.
कुठला आहे कांदा?
शिंगाशी.
इंगाशी. काय काय भाव गेला?
43 22.
4322. कुठला कांदा?
शिंगाशी.
इंगाशी. व्हरायटी कोणती म्हटलं?
Royal Panchganga.
Royal pink. काय भाव गेला?
4255.
कुठला कांदा आहे?
नरू.
नरू. दादा काय भाव गेला कांदा?
39.
कुठला आहे?
नरू.
नरू. काय भाव गेला? कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
38 42.
कुठला आहे कांदा?
तांदूळ.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
39.5.
कुठला आहे कांदा?
लोखंड.
काय भाव गेला तुमचा?
4000.
कुठला आहे?
शेपूपाडा.
शेपूपाडा.
काय भाव गेला तुमचा?
काय भाव गेला?
3000.
कुठला आहे?
सुकापूर.
3951. कुठला कांदा आहे? पिंपळगावचा. व्हरायटी? व्हरायटी येलो आहे का?
मी चालू वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन बियाणं वापरल्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. त्याच्यात कलर, साईज, पत्ती एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने असल्यामुळे मी समाधानी आहे.